महाराष्ट्रावर लक्ष देणार आहे. हा, महाराष्ट्राच्या विधानसभेला amit shah लक्ष देणार आहे. काय अवघड वाटते महाविकास आघाडीला.
साहेब, ते त्यांचं काम करतायत, ते ते लक्ष देणारच ना. आणि त्यांची शेवटी पवार साहेबांवर टीका केल्याशिवाय ते पुढे जातच नाही.
हा
जर का त्यांनी महाराष्ट्रामध्ये एवढा विकास केलाय तर त्यांनी विकासावर बोलावं. मग प- आदरणीय पवार साहेबांवरती ते का टीका करतात?
हा हा
कारण त्यांना माहिती आहे या महाराष्ट्रामध्ये आता जनतेचं पूर्णपणे मन झालेलं आहे. आता हे जनतेला हे मोदी सरकार नको आहे. या राज्यामध्ये जनता कंटाळलेली आहे मोदी सरकारला, शिंदे सरकारला, स- सगळे जनता हे त्रस्त झालेलं आहे.
आता तुम्ही तु- आता आता तुम्ही शिंदेचं नाव घेतलं तर मुख्यमंत्री शिंदेचं काम एकदम धडाकेबाज आहे. कुठलंही काम असेल लगेच फोन फोन करतात.
अहो
दुसरं हे, आता माझं ऐका, आता तुम्ही विरोधक आहात म्हणून तुम्ही टीका करता, पण आतापर्यंतच्या मुख्यमंत्र्यांमध्ये एकनाथ शिंदे यांचं काम म्हणजे अं, एखादी अ, तक्रार आली तर पटकन निवारण करण्याचं काम करतात. ते इरसालवाडीमध्ये जातात, ते रस्त्यावर ऍक्सिडेंट झाला असेल तरी थांबतात, पटकन फोन करतात. त्यांचं काम कसं आहे?
अहो साहेब, जो त्यांचा रस्ता आहे येण्या जाण्याचा, तुम्ही त्या रस्त्यावरती हायवेवरती जाऊन बघा ना किती आज खड्डे झालेले आहेत साहेब. तो त्यांचा नेहमीचा येण्या जाण्याचा रस्ता आहे, ते साधे खड्डे विझवत नाहीये. त्या खड्ड्यामुळे आज किती अपघात होतात, किती लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेले साहेब. जरा याची आकडेवारी करा. मुंबई आदरणीय मुख्यमंत्रीचा तो रोजचा रस्ता आहे तरी तिथे खड्डे आहेत, ते खूप विझवले जात नाही. आणि साहेब फक्त बघा, मीडियासाठी दाखवणं एक वेगळं आणि मग करणं एक वेगळं. हे जरा आजकाल जरा व्हिडिओ सरकार आहे, हे शिंदे सरकार नाही, व्हिडिओ सरकार आहे.
अच्छा, मला आता मला सांगा, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री चालतील तुम्हाला?
सर काय ना चालणार. तुम्ही कोरोनामध्ये त्यांच्या कालावधीमध्ये काम बघितलं आहे. उद्धव ठाकरे हे सर्व लोकांना सर्व जात.
तुम्ही महाविकास, तुम्ही पवार गटाचे कार्यकर्ते आहात, तुम्हाला चालेल?
हो साहेब, हो चालेल साहेब. तो आदरणीय पवार साहेब, आदरणीय उद्धव साहेब जे काय ते महाविकास आघाडी निर्णय घेईल त्या निर्णयावरती आम्ही कार्यकर्ते काम करत तयार आहोत.
चला, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री चालतील.